आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार Republican Party of India Ambedkar गट यांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. यावेळी गायरान ई क्लास जमिनीचे भाडेपट्टी देण्यात यावी, ग्रामपंचायत हद्दीतील अतिक्रमण जागेत राहत असलेल्या जागेची आठ अ देण्यात यावी, त्या जागेवर घरकुल बांधण्यासाठी आदेश देण्यात यावे, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्यात यावी, पीक विमा मंजूर करण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. यावेळी Republican Party of India Ambedkar गटाचे जिल्हाध्यक्ष भाई संतोष इंगळे, जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक भास्कर इंगळे, संदीप शिंदे, प्रदीप तायडे, पुंजाजी आश्रुवानी, नजू पठाण, विनोद आंभोरे, बबन आंभोरे यांच्यासह इतरही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी उपोषण मांडलं, काय प्रमुख मागण्या आहेत आपल्या?
आमच्या मागण्या जे आहे, Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीने आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, राष्ट्रीय महासचिव मोहनलाल पाटील साहेब यांच्या आदेशाने आमच्या ज्या पाच मागण्या आम्ही इथं घेतलेल्या आहेत. आमच्या मागण्या आहेत, गायरान कला जमिनीचे भाडेपट्टे देण्यात यावे, ग्रामपंचायतच्या हद्दीतील जागेत राहत असलेल्या जागेच्या आटा देण्यात यावे व जागेवर घरकुल बांधण्यासाठी त्यांनी आदेश सोडावे. मेहकर आणि लोणार तालुक्यातील झालेल्या मुसळधार पावसा पावसाने शेतीचे शेतीचे नुकसान पाहून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी व पीक विमा मंजूर करण्यात यावा. चौथा आहे आमचा रेशन कार्ड जे दोन वर्षापूर्वी बंद करण्यात आलेले आहे, करिता रेशन कार्ड परत चालू करण्यात यावे. पाचवी मागणी जी आहे आमची, ज्यावेळेला अतिक्रमधारक भीमराव साळवे यांनी केलेल्या इकला जमिनीवर एम I D सीने ताबा केला, ताबा करत असताना त्यांच्यावर आलेली उपासमारीची वेळ आले, त्यांना आज रोजी त्यांना न्याय मिळावा एवढा आम्ही पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहे.
काय पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका आमची ही जी आहे, आमच्या पाच मागण्या आम्ही जे आज एक निवेदन देणार आहे, जर आमच्या पूर्ण न झाल्यास येणाऱ्या आम्ही सरकारला एका महिन्याचा कालावधी देत आहोत. येणाऱ्या पाच दहा दोन हजार चोवीसला आम्ही पक्षाच्या वतीने आक्रोश मोर्चा बुलढाणा येथे ए डी ओ कार्यालयामध्ये आम्ही जिल्हा कार्यालयामध्ये आम्ही करणार आहे.
जिल्हाधिकारी
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.